वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना त्यांच्या मनाला साथ घालत असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळं वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढवला. घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची. विजयनगर साम्राज्याच्या राजानं पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी म्हणजेच सध्याच्या हम्पी गावात नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथवर आलोय तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सारे जण आलाप करू लागले. परंतु राजाच्या शक्तीसमोर कुणाचं काय चालणार? सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली. भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच. त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करत ते हम्पीला पोहोचले. एका रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कडक बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजाला स्पर्श करताच कुलप गळाली आणि सैनिकांना झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर येऊन उभे राहिले आणि म्हटले, देवा, अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहतायत आणि तू इथं आलास. तुला इथं सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तिप्रेमाला तू मुकशील. चल बरं माझ्यासोबत. दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंतानं आपल्या गळ्यातला तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. बरोबरीनं नवरत्नांचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला. महाराज बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकड आरतीला आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की देवाच्या गळ्यातला नवरत्नांचा हार गायब झालाय. शोधाशोध सुरू झाली. राजानं फरमान सोडलं की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नांचा हार चमकला. चोर सापडला या भावनेनं राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचं नियोजन झालं. परंतु त्याचवेळी एक चमत्कार झाला. कोरडिये काष्ठी अंकुर फुटले, येणे इथं झाले विठोबाचे.
सुळाला पालवी फुटली, बातमी राजापर्यंत गेली. पांडुरंगांच्या नियोजनानुसार त्याच्या भक्ताचा छळ झाल्यास तिथं क्षणभरही राहायचं नाही. याचप्रमाणे पांडुरंगानं अंगुष्ठ एवढं रूप धारण केलं आणि संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले. दोघंही पंढरीच्या दिशेनं निघाले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगाला आणल्याची शुभवार्ता कळली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद काही गगनात मावेना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठलाच्या गजरानं पंढरी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत निघाले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडासरवण केलं. सुवासिनीने पायघड्या घातल्या आणि ओवाळलं. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगानं आपलं मूळ रूप धारण केलं. पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगानं पुन्हा इथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावर काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगानं भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी दोन वर दिले. तुझ्या वंशात मी जन्म घेईन आणि तू अखंड माझ्याच जवळ असशील. त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी, त्यांचे पुत्र सूर्यनारायण आणि त्यांचे पुत्र म्हणजेच शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पणतू होय. दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्याच जवळ आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडलं की चार खांबी मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडलं की सोळा खांबांचा मंडप लागतो. त्याला सोळखांबी मंडप असं म्हणतात. त्याच्या डाव्या हाताला पहिली मिळते ती संत भानुदास महाराजांची समाधी. संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चतुर्दशी या तिथीला समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेनं त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा आदी विधींद्वारे त्यांच्या समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. तसंच या तिथीचं स्मरण म्हणून कार्तिक एकादशीला रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचं फळ म्हणजे आज पांडुरंगाचं दर्शन आपल्याला पंढरीत होतंय. म्हणून आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतोय, अन्यथा हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरादिक संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिलाय तो गाता आला नसता. संत एकनाथ आणि संत तुकारामांना पंढरीवर अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य ती त्यांची भक्ती की ज्यांच्यामुळं आज आपण पंढरपुरात पांडुरंगाचं दर्शन घेत आहोत.